kavadiya या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि माता लक्ष्मीच्या पूजेमध्ये कवड्यांना खूप महत्त्व असतं, कारण ज्याप्रमाणे माता लक्ष्मीची समुद्रातून निर्मिती झालेली आहे त्याचप्रमाणे kavadiya देखील समुद्रातील एका प्राण्याचे अस्थिकोश आहे आणि कवड्यांमध्ये पैसा आकर्षणाचा एक नैसर्गिक गुण असतो. तर त्याचमुळे लक्ष्मीप्राप्तीसाठी आपण एक कवड्यांचा उपाय करणार आहोत. तर तो उपाय कोणता या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर तो बघणार आहोत. तर आता इथे बघा, मी पांढऱ्या kavadiya घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला जर पिवळ्या भेटल्या तर अतिशय उत्तम, पिवळ्या कवड्यांना जास्त महत्त्व असतं असं म्हटलं जातं आणि कवड्यांचे भरपूर प्रकार असतात. तर पांढऱ्या घ्या किंवा पिवळ्या घ्या, जशा भेटतील तशा तुम्ही kavadiya घेऊ शकतात. आणि घेताना 5 किंवा 7 kavadiya घ्यायच्या, तुम्ही 11 देखील घेऊ शकतात. तर आता देवघरात ठेवण्यासाठी तर शक्यतो 5 किंवा 7च घ्यायच्या. आणि आता बघा, मी ते एका प्लेटमध्ये त्या kavadiya ठेवून घेतलेल्या आहे आणि त्याचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर सर्वप्रथम पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि लक्ष्मी मातेचा जो तुम्हाला मंत्र येत असेल तर तो म्हणायचा आहे. तर ओम ऐं ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः, ओम ऐं ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः असं म्हणत आपल्याला कवड्यांना पाण्याचा अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर दुधाने अभिषेक करायचा आहे. ओम ऐं ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः असं म्हणत आपण पाण्याने दुधाने अभिषेक करायचा आहे. दूध पाण्याने अभिषेक केल्यानंतर फुलं असतील तर फुलांनी अभिषेक करायचा आहे. आणि हा उपाय मंगळवार, शुक्रवार किंवा आता मार्गशीर्ष गुरुवार चालू आहेत, मार्गशीर्ष गुरुवारी आपण लक्ष्मीपूजन करत असतो, तर अत्यंत प्रभावी सेवा आहे. तर आपण या सर्व दिवशी हा उपाय करू शकतो. तर आता बघा, फुलांनी अभिषेक केल्यानंतर आणि त्यानंतर आता आपल्याला स्वच्छ पाण्याने ह्या kavadiya धुवून घ्यायच्या आहेत. आणि जर तुमच्याकडे kavadiya नसतील तर तुम्ही कवड्यांची खरेदी देखील तुम्ही या शुभ दिवशी करू शकतात. आता जसं की आता मार्गशीर्ष गुरुवार चालू आहेत तर तुम्ही या दिवशी कवड्यांची खरेदी करू शकतात. तसं दिवाळीतील लक्ष्मीपूजन, धनतेरस किंवा असे शुभ दिवस असतात तर त्या दिवशी तुम्ही कवड्यांची खरेदी करू शकतात. तर आता बघा, मी स्वच्छ पाण्याने kavadiya धुवून घेतलेल्या आहेत आणि आता माझ्याकडे पांढऱ्या kavadiya आहेत, तर त्यामुळे मी त्याला आपल्याला म्हणजे पिवळ्या कवड्यांना जास्त महत्त्व असतं, तर त्यामुळे आपण या kavadiya देखील पिवळ्या करू शकतो. तर मग थोडी हळद घ्यायची, म्हणजे हळद पाणी मिक्स करायचं आणि त्या थोड्या हळदीने पिवळ्या करून घ्यायच्या. त्यानंतर त्या kavadiya आपल्याला पुन्हा पाण्याने स्वच्छ धुवून कपड्याने स्वच्छ कोरड्या पुसून घ्यायच्या आहेत. आणि आता मी एका प्लेटमध्ये तांदूळ घेतलेले आहेत आणि त्यामध्ये आपल्याला या kavadiya ठेवून घ्यायच्या आहेत. तर अशा लाईनीत मी या kavadiya सर्व ठेवून घेते.
आणि रोज आपण जशी देवपूजा करतो तर त्याचप्रमाणे आपल्याला या कवड्यांचीही पूजा करायची आहे. रोज पाण्याने स्वच्छ धुवून त्या अशा प्लेटमध्ये तांदळात ठेवायच्या आणि त्यांची रोज हळद कुंकू अक्षता फुलं वाहून पूजा करायची. तर आता बघा आपण या kavadiya ठेवल्यानंतर त्यांची हळद कुंकू अक्षता फुलं वाहून त्यांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर या kavadiya आपल्याला सिद्ध करायच्या आहेत. तर त्यासाठी मी हातात त्या kavadiya हातात धरणार आहेत आणि आपल्याला काही मंत्रस्तोत्र म्हणायचे आहेत. तर मी त्यासाठी इथे स्वामी समर्थांचं नित्यसेवेचं पुस्तक घेतलेले आहेत. तर त्याच्यात बरेचसे काही मंत्र दिलेले आहेत. तर आता आपल्याला हातात अशा प्रकारे kavadiya ठेवायच्या आहेत, म्हणजे ती प्लेट हातात ठेवायची आहे आणि लक्ष्मी गायत्री मंत्र आपल्याला 16 वेळेस म्हणायचा आहे. तर तो मंत्र तुम्हाला स्क्रीनवर किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते.
ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
तर हा लक्ष्मी गायत्री मंत्र 16 वेळेस म्हटल्यानंतर आपल्याला कुबेर मंत्र 16 वेळेस म्हणायचा आहे.
विनियोगः अस्य श्री कुबेर महामन्त्रस्य विश्रवा ऋषिः बृहति छन्दः शिवमित्रं श्री धनेश्वरो देवता मम श्री धनेश्वर प्रसाद सिद्ध्यर्थ जपे विनियोगः. मन्त्रः ॐ वैश्रवणाय स्वाहा. ॐ श्री ॐ ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः.
तर असा कुबेर मंत्र 16 वेळेस आपल्याला म्हणायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला पुन्हा 16 वेळेस लक्ष्मी मातेचा कोणताही मंत्र म्हणायचा आहे जो तुम्हाला येत असेल तो. तर अशा प्रकारे हे 3 मंत्र आपल्याला 16 वेळेस म्हणायचे आहेत आणि आपल्या देवघरात या kavadiya आपण ठेवून द्यायच्या आहेत. तर त्यांनाही धूप दीप अगरबत्ती ओवाळून कवड्यांची पूजा करून घ्यायची आहेत. आणि जेव्हाही लक्ष्मी पूजन असेल किंवा लक्ष्मी देवीची पूजा आपण करत असतो तर त्या पूजेमध्ये कवड्यांचा नक्कीच समावेश करावा. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि आपल्याकडे जी लक्ष्मी धन आहे तर ते लक्ष्मी कायम स्थिर राहण्यासाठी हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. तर नक्की करून बघा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन छान छान व्हिडिओ बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.